नमस्कार मित्रांनो, nursing एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रियाही कळवायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत G N M first इयरला विचारला जाणारा प्रश्न, बायोसायन्समध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे मायक्रोबायोलॉजीचा, की जंतूच्या वाढीसाठी आवश्यक घटक कोणते आहे किंवा वाढीवर परिणाम करणारे घटक कोणते, जंतूच्या वाढीसाठी आवश्यक कोणते घटक लागतात, हा प्रश्न कंपल्सरी विचारला जातो पाच मार्काला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहोत. ओके, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, अर्धवट बघू नका. तर घटक कोणते? ओलावा आहे, अन्न आणि चयापचय, तापमान, ॲसिड, अल्कलिनिटी, ऑक्सिजन आणि रसाकर्षण हे जंतूच्या वाढीवरसाठी परिणाम करणारे घटक आहेत. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला हे लिहिता लिहायचं असेल तेव्हा तुम्हाला तुम्हाला लिहिताना असं स्क्वेअर करायचं आहे, ह्याच्यामध्ये लिहायचं जंतूच्या वाढीवर परिणाम करणारे घटक, त्याच्यानंतर असे चौकोन करायचे आहेत आणि त्याच्यामागे मुद्दे लिहायचे. इथे ओलावा येणार, इथे येणार अन्न आणि चयापचय, ॲसिडिटी, म्हणजे हे दिसायला खूप छान दिसतंय. तर असं तुम्हाला लिहायचं आहे. तर आपण पहिला बघणार ओलावा. तर जंतूंनाही जगण्यासाठी पाण्याची गरज असते, पाण्याशिवाय ते अन्नाचे शोषणच करू शकत नाही, त्यामुळे ते वाळवून ठेवलेल्या अन्न जंतूची वाढ होत नाही. म्हणजे जंतूंना जगण्यासाठी कशाची गरज असते? पाण्याची, ओलावा, मॉइश्चरची गरज असते. पण पाण्याशिवाय ते अन्नाचे शोषणच नाही करू शकणार, त्यामुळे वाळवून ठेवलेल्या अन्न जंतूची वाढ होत नाही. पण जे आपण अन्न वाळवून ठेवतो त्यामध्ये जंतूची वाढ होत नाही, कारण त्याच्यामध्ये ओलावा नसतो. तर आता आपण उदाहरणार्थ आपण मासे आणि कडधान्य, एकदल धान्य वाळवून ठेवण्यासाठी भरून ठेवतो, ज्या ठिकाणी ओलावा इतर आवश्यक घटक असतील त्या ठिकाणी जंतूंची वाढ फार झपाट्याने होते. आता आपण उदाहरण बघायला तर मासे आणि कडधान्य जे असतात ते एकदल धान्य वाळवून ठेवण्यासाठी भरून ठेवतो, ज्या ठिकाणी ओलावा इतर आवश्यक घटक असतीलच त्या ठिकाणी जंतूंची वाढ कशी होते? वाढ पट झपाट्याने होते. दुसरं आहे अन्न आणि चयापचय, फूड अँड मेटाबॉलिझम. तर जंतू हे स्वतःचे अन्न खनिज आणि प्राणीज पदार्थापासून मिळवतात. काही जंतू तर क्षार आणि पाण्यावर ज म्हणजे जगतात जगतात आहे. तर इतर जंतूंना कार्बन, ऑक्सिजन, हायड्रोजन आणि क्षार या सर्व घटकांची गरज. जंतू हे स्वतःचे अन्न कसं करतात? स्वतःच तयार करतात, प्राणीज पदार्थापासून मिळवतात. काही जंतू तर क्षार आणि पाण्यावरच जगतात. हे जगतात आहे इथे जे करेक्शन तुम्हाला करावं लागेल, जगतात असं आहे हा शब्द. तर इतर जंतूंना कार्बन, ऑक्सिजन, हायड्रोजन, क्षार सर्व घटकांची गरज असते. काही जंतूपासून फसफसण्याची क्रिया घडून येते, याचाही मनुष्य प्राण्यास दैनंदिन व्यवहारात उपयोग होतो. उदाहरणार्थ आटा फुगवण्यासाठी व कारखान्यामध्ये लॅक्टिक ॲसिड चीज बनवण्यासाठी या जंतूचा उपयोग होतो. आता आटा बनवण्यासाठी, लॅक्टिक ॲसिड बनवण्यासाठी, चीज बनवण्यासाठी या जंतूचा उपयोग होतो. त्याच्यानंतर तापमान आहे, टेम्परेचर. जंतूच्या वाढीसाठी पुनरुत्पादनासाठी नाईंटी एट पॉईंट फोर म्हणजे सदतीस सेल डिग्री सेल्सिअस तापमानाची आवश्यकता असते. याच कारणामुळे मानवाच्या शरीरामध्ये त्याची वाढ झपाट्याने होते.
त्याच्यामुळे त्याची वाढ कशी होते? झपाट्याने. कमी तापमानामध्ये त्याची वाढ खुंटतेच, तर जास्त तापमानामध्ये त्यांचा नाश होतो. कमी तापमानामध्ये काय होतं? जंतूंची वाढ खुंटते आणि जास्त तापमानामध्ये त्यांचा ना म्हणजे नाश होतो. पण जंतूंच्या वाढीसाठी तापमानाची आवश्यकता असते. ॲसिडिटी आणि अल्कनिटी, किंचित अल्कलाईन किंवा उदासीन वातावरण जंतूची वाढ चांगली होते. किची किंचित जे थोड्याशा प्रमाणात अल्कलाईन किंवा उदासीन वातावरणात जंतूंची वाढ चांगली होते, परंतु आम्लामध्ये त्याची वाढ खुंटते किंवा त्यांचा नाश होतो. आपल्या जठरामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड असल्यामुळे जंतूंचा नाश होतो. आपल्या ज्या जे हायड्रोक्लोरिक ॲसिड असतं स्टमकमध्ये, स्टमकचं आहे, स्टमकमध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड असतं, त्याच्यामध्ये काय होतं? जंतूंचा नाश होतो, तिथे वाढ होत नाही. मग ते किंचित अल्कलाईन किंवा उदासीन वातावरणात जंतूंची वाढ होते. त्याच्यानंतर ऑक्सिजन आहे. प्रत्येक सजीवाला जगण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते. या जंतूंना भरपूर सुटा ऑक्सिजन लागतो, त्यांना एरोबेज असे म्हणतात. म्हणजे प्रत्येक सजीवाला जगण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता म्हणजे गरज असते. या जंतूंना भरपूर सुट्टा ऑक्सिजन लागतो, त्यांना एरोब्स असे म्हणतात. काही जंतू भरपूर ऑक्सिजनमध्ये जगू शकत नाहीत, परंतु ते जगण्यासाठी लागणारा ऑक्सिजन विघटनाच्या क्रियेतून मिळवतात. म्हणजे काही जंतूंना काय होतं, जगण्यासाठी लागणारा ऑक्सिजन आहे ते विघटनांच्या क्रियेतून मिळवतात. अशा जंतूंना ॲरो ॲनरोब्स असे म्हणतात. बरेच जंतू ॲन एरोब्स प्रकारात मोडतात, तर काही ठराविक रोग निर्माण करणारे, उदाहरणार्थ धनुर्वात, घटसर्प, गॅस गँग्रीन गॅस गँग्रीन या रोगात जंतू ॲनारोब्स प्रकारात मोडतात. म्हणजे प्रत्येक सजीवाला जगण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते, तसं जंतूंनाही ऑक्सिजनची गरज असते. भरपूर सुटा ऑक्सिजन लागतो त्यांना. ज्यांना भरपूर सुटा ऑक्सिजन लागतो त्यांना ॲरोब्स असे म्हणतात. परंतु काही ऑक्सिजनमध्ये जगू शकत नाही, परंतु जगण्यासाठी लागणारा ऑक्सिजन विघटनाच्या क्रियेतून मिळवतात. काही ऑक्सिजनमध्ये जग न जगणारे पण जंतू आहेत, पण ते ज्यांना ऑक्सिजनची गरज ही कशी त्यात भागवतात, ऑक्सिजनच्या विघटनाच्या क्रियेतून भागवतात. अशा रुग्णांना ॲनारोब्स आणि जे ऑक्सिजन लागतो त्यांना ॲरोब्स असे म्हणतात. मग ते घटसर्पाचे गॅ गॅस गँग्रीन या रोगाचे ॲनारोब्स विकारात मोडतात. न रसाकर्षण दाब म्हणजे ऑस्मॅटिक प्रेशर. मानवाच्या शरीरामध्ये असणारा रसाकर्षण दाब हा स्वाभाविक असतो. या वातावरणात जंतूची वाढ चांगली होते. मानवाच्या शरीरामध्ये असणारा रसाकर्षण दाब म्हणजे ऑस्मॅटिक प्रेशर जे आहे हा स्वाभाविक असतो. या वातावरणात जंतूंची वाढ चांगली होते. तर अशा प्रकारे जंतूंच्या वाढीवर परिणाम करणारे किंवा जंतूंच्या वाढीसाठी आवश्यक असणारे घटक जर प्रश्न विचारला तर हा तुम्हाला लिहायचा आहे. ओके, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कळवा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.